तुम्हाला 1 किंवा 2 नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुम्ही आणि तुमची प्रिय व्यक्ती, आज तुमची एनर्जी काय आहे, तुमच्यामध्ये काय आहे पाहूयात आपण. 1 नंबरचं कार्ड आहे the destroyed मॅस्क्युलाइन. ही व्यक्ती अशी आहे की ही व्यक्ती म्हणेल तसंच तुम्ही वागायचं. या व्यक्तीच्या शब्दाबाहेर तुम्ही जायचं नाही, ती म्हणेल तसंच करायचं. या व्यक्तीचा तुमच्यावर बिलकुलच विश्वास नाही, अजिबातच विश्वास नाही आहे. या व्यक्तीला तुमच्या भावनांची कदर नाही आहे, तुमच्या आवडीनिवडींची कदर नाही आहे. त्याच्यानंतर तुमच्यावर विश्वास तर नाहीच आहे, पण तुम्ही जर एखादं केलेलं काम यांना सांगितलं किंवा मी इथं गेले होते, मी तिथं गेले होते असं जर सांगितलं तर या व्यक्तीला त्याचा पुरावा लागणार, त्याशिवाय ती तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. ही व्यक्तीच असं आहे की ही म्हणेल ती पूर्व दिशा, ती म्हणेल तेच खरं, असं एक प्रकारचं थोडंसं वेगळं व्यक्तिमत्व आहे. जर तुम्ही 2 नंबरचं कार्ड चूज केलं असेल, the divine feminine, अतिशय सुंदर प्रेमळ व्यक्ती, समजूतदार व्यक्ती. या व्यक्तीचा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, खूप अतूट नातं आहे, शेवटपर्यंत साथ द्यायची अशी हिंमत आहे, ताकद आहे. तुमच्यासाठी काय करू काय नको इतकं ही व्यक्ती तुमच्यासाठी करते. खूप दृढ विश्वास आहे, प्रेमळ, समजून घेणारी, सामावून घेणारी, विश्वास ठेवणारी, सतत प्रत्येक परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत पाठिंबा देणारी, पुढे जाण्यासाठी उद्युक्त करणारी, मदत करणारी, असं खूपच सुंदर आणि प्रेमळ अप्रतिम व्यक्तिमत्व आहे. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.